नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली आज सकाळी म्हणजेच 3 जून रोजी सकाळी 11 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित होते, त्यासोबतच मंत्री सुद्धा उपस्थित होते. मग या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज कोणते निर्णय घेण्यात आले? शेतकऱ्यांना पूर्वमोसमी पावसामुळे जो काही दणका बसलेला आहे त्याच्या संदर्भात काही निर्णय घेणं अपेक्षित होतं आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याची अपेक्षा होती, परंतु या संदर्भात काही निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत झालाय का? मग नेमके मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय काय झालेत याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत आज एकूण 4 प्रकारचे निर्णय झालेले आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय हा राज्य सरकारनं घेतलेला आहे, तो म्हणजे कुर्ला येथील दुग्ध व्यवसाय विभागाची जी काही जागा होती ती जागा धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या अनुषंगानं देण्याचा निर्णय आणि राज्य सरकारनं घेतलेला आहे. आणि त्या संदर्भात राज्य सरकारनं जे काही हस्तांतरण करायचं होतं, हस्तांतर करार जो काही होता त्यामध्ये सुधारणा अटीशर्तीमध्ये करण्यासाठी सुद्धा राज्य मंत्रिमंडळ बैठकीनं मान्यता दिलेली आहे. खरं तर या मुद्द्यावरनं राज्यात मोठ्या प्रमाणात राजकारण हे मागच्या पावसाळी अधिवेशनात तापलेलं होतं. राज्य विधिमंडळात यावरनं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारवर मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा केलेली होती. ही जी काही जमीन आहे कुर्ल्याची दुग्ध व्यवसाय विभागाची, ही राज्य सरकार अदानी समूहाच्या घशात घालतोय अशा पद्धतीची टीका त्यावेळेस राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेली होती. त्यासोबतच दुसरीकडे काँग्रेसचे जे खासदार आहेत वर्षा गायकवाड यांनी सुद्धा धारावीच्या पुनर्विकास प्रकल्पासाठी जी काही कुर्ल्यातली जागा आहे ती अदानीच्या घशात घालू नका अशा पद्धतीचा एक स्टँड घेतलेला होता आणि त्यावरनं मोठ्या प्रमाणात आंदोलन सुद्धा त्यांनी मुंबईमध्ये केलेलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता राज्य सरकारनं हे हस्तांतर करार जे काही आहे तर त्याच्या संदर्भात अटीशर्तीमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय आणि त्यासाठीची मान्यता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत दिलेली आहे. आणि त्यामुळं पुन्हा एकदा कुर्ल्यातील दुग्ध व्यवसाय विभागाचा जो काही मुद्दा आहे तो पुन्हा ऐरणीवर येण्याची शक्यता आता दिसू लागलेली आहे. आता ही खरं तर जागा किती आहे तर 8.5 हेक्टर इतकी आहे. त्यामुळं या जागेवरती अदानी समूहाचा डोळा होता अशा पद्धतीचा आरोप हा विरोधी पक्षाकडून मागच्या वर्षभरात सातत्यानं सुरू होता आणि त्याच पद्धतीनं राज्य सरकारनं सुद्धा या निर्णयाला ज्या पद्धतीनं मान्यता दिलेली आहे त्यावरनं आता पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात विविध चर्चा ह्या सुरू झालेल्या आहेत. मंत्री गिरीश महाजन यांनी यावरती राज्य सरकारनं कुठल्याही पद्धतीचं नियमबाह्य असं काही काम केलेलं नाहीये. या प्रकल्पासाठी म्हणजे धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी जागा कमी पडत होती आणि ती कुर्ल्याची जागा दिली आहे तर त्यामध्ये चुकीचं काय असं सुद्धा मंत्री गिरीश महाजन यांनी मुद्दा उपस्थित केलेला आहे. दुसरीकडे काँग्रेस या पक्षाकडून सातत्यानं ह्या मुद्द्यावरती जोरदार अशी टीकासुद्धा केली जात होती. आता तर पुन्हा एकदा याच्यावरनं चर्चा आणि वादळ निर्माण होण्याची शक्यता पुन्हा निर्माण झालेली आहे. आता दुसरा मुद्दा जो आहे तो आहे की मग आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत नेमके निर्णय काय झाले आहेत, तर याच्याबद्दल तर आपण जाणून घेणारच आहोत. पण दुसरं एक शेतकऱ्यांच्या अनुषंगानं महत्त्वाची गोष्ट अशी होती की राज्यात मागच्या 2 आठवड्यात जो पूर्वमोसमी अवकाळी पाऊस झाला, अनेक ठिकाणी गारपीटसुद्धा झाली, पूर परिस्थिती निर्माण झाली, काही जागेवरती घरांची पडझड झाली, विजा पडून काही जागेवरती काही शेतकरी नागरिक यांना आपला जीवसुद्धा गमवावा लागला. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती मागच्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आढावा घेतलेला होता आणि त्या संदर्भात आर्थिक मदत देण्याचे, तातडीने देण्याचे निर्देशसुद्धा प्रशासनाला दिलेले होते. परंतु हे सगळं पंचनामे करून होणार होतं, त्यामुळं शेतकऱ्यांना आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत किमान या संदर्भात काही निर्णय होतोय का, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदानाच्या संदर्भात काही निर्णय राज्य सरकारकडून जाहीर केला जातो का, अशी एक अपेक्षा होती. परंतु या संदर्भात राज्य सरकारनं मंत्रिमंडळ बैठकीत कुठलाही निर्णय घेतलेला नाही आहे. या मंत्रिमंडळ बैठकीतही पाऊस आणि मागचं अवकाळीचं जे काही नुकसान आहे याच्या संदर्भात चर्चा झाली आहे असं बोललं जात आहे. तर यामध्ये पहिला निर्णय आहे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्यासाठी मान्यता राज्य सरकारनं दिलेली आहे. या आयोगासाठी पदनिर्मिती, जागा आणि अनुषंगिक खर्चासुद्धा मान्यता देऊन महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग सुद्धा स्वतंत्रपणे कार्यरत राहणार असल्यासाठीची मान्यता राज्य सरकारने या मंत्रिमंडळ बैठकीत दिली आहे. त्यानंतर जसं मी आधी म्हणालो, धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी दुग्ध व्यवसाय विभागाची कुर्ला येथील 8.5 हेक्टर जमीन हस्तांतरित करण्यासाठी करारनाम्यातील अटी शर्तींमध्ये सुधारणा करण्यासाठी महसूल विभागाकडून मान्यता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेली आहे. त्यानंतरचा तिसरा निर्णय आहे राज्य कामगार विमा महामंडळाच्या 200 खाटांच्या विमा कामगार रुग्णालय उभारणीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मौजे करोडी येथील 6 हेक्टर गायरान जमीन, त्याशिवाय बिबेवाडी पुणे, अहिल्यानगर, सांगली, अमरावती, बल्लारपूर, चंद्रपूर, सिन्नर, नाशिक, बारामती, सातारा आणि पनवेल येथील रुग्णालयांना जमीन देण्यास राज्य सरकारने तत्वतः मान्यता दिलेली आहे. हा सुद्धा महसूल विभागाच्या अंतर्गत निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर शेवटचा निर्णय जो आहे तो आहे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळास पथकराच्या सवलतीसाठी भरपाई मिळणार आहे. मुंबई प्रवेशद्वाराच्या 5 पथकर स्थानकावर सवलत दिल्यामुळे महामंडळास द्यावी लागणारी भरपाई या संदर्भात सुद्धा राज्य सरकारनं आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत हे 4 निर्णय झालेले होते. आता याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी जी काही अवकाळी आहे आणि पूर्वमोसमी आहे त्याची मदत तातडीनं पंचनामे पूर्ण करून द्यायला हवी अशी जी काही अपेक्षा आहे त्याबद्दल राज्य सरकार निर्णय घेईल का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.